काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, wall panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देव्हारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
काका बाजूला.
गरीब का न्याय दो, ऐसा मत करो यार. देखो साहब, हम तुम्हारे पाँव पड़ते हैं.
लोकांना त्रास देता आमचा उद्देश नाही.
नहीं, हम गरीब के बच्चे हैं, हम कुछ नहीं बोलते. नहीं सुनने की बात नहीं, तुम बोलते गाड़ी निकालो, क्या बोलने बात? नहीं, मर गए जान देना, मर गए जान देना.
वो तो देखेंगे ना, वो तो देखेंगे.
साहेब, गुरुवार होती भाई, गुरुवार. काय बोलता तुम्ही साहेब? काय बोलता तुम्ही? आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आता आम्हाला जेलमध्ये
जाऊ दे.
हा. कारण म्हणजे
पाऊण तास किती किती वेळ झाला घटना?
10:30-11च्या दरम्यान ही घटना झालेली आहे.
12:30 वाजले.
हा, मग.
फॅन सगळे बसले तर गेले, फॅन बी गेलो बाहेर.
ड्रायव्हर, वाहक, कंडक्टरला कराच त्याला पहिला समज, कारण हजारो प्रवासी इथे रोज दैनंदिन येतात जात आहेत.
त्यांच्यामुळे अडचण झाली.
तुमचा CCTV चालू आहे?
किती लोकांना त्रास झालाय बघा.
चालू आहे CCTV? कुठं वीज रोड?
किती दिवस झाले हो? 2 महिने आले त्या वीज पडून.
अरे 10 दिवस गडगडला पण नाही.
साहेब, एक सांगतो.
खोटा किती बोलतो ते?
तुम्ही अधिकारी, जे कोण कर्मचारी आहेत, या सगळ्या एसटीचा स्टाफ मिळून त्या महिलेला मदत करा.
कायद्याच्या बाहेर जाऊन साहेब, एखादा अपघात झाल्यानंतर समजा माझ्याकडनं झाला तर मी माणुसकी म्हणून माझ्याकडनं काहीतरी 50, 1 लाख, 2 लाख असे देतो.
हा खाली या बघ,
तसं तुम्ही एसटीचं प्रशासन म्हणून त्याला मदत झाली पाहिजे. तुम्ही राज्यस्तरावरनं द्या, नाहीतर इथल्या स्तरावरनं, जिल्हा स्तरावरनं, हे माझी मागणी दिलीच पाहिजे आपण.
जमिनीवर जम नाही तर वरती सपोर्ट दिसता बघ.
दुसरी गोष्ट, जो कोण ह्या एसटी स्टँडचा जबाबदार अधिकारी आहे प्रमुख, त्याला पण सस्पेंड करा, त्याची पण जबाबदारी आहे. आणि ड्रायव्हर आणि जो वाहक आहे ज्याने हे केलंय कृत्य त्याला पण त्या ठिकाणी सस्पेंड केलं पाहिजे. आणि तातडीची मदत पहिली आधी तुम्ही सगळ्या अधिकाऱ्यांनी काढा, कॉन्स्टिट्यूशन तुमची जबाबदारी आहे. तुमच्या विभागामध्ये तुमच्या खात्याच्या अंतर्गत ही घटना घडलेली आहे. नुसत्या 5,000 आम्ही थांबणार नाही. इन्शुरन्स आम्हाला कोर्टात मिळेल तो मिळू दे, ती आमची लढाई आहे, ती राहील. पण तुम्ही आता तुमची जबाबदारी म्हणून तिला मदत करा, त्याच्या कुटुंबाला मदत करा, नाहीतर आम्ही गप्प बसणार नाही. काय काय गरज नाही, राहू दे बंद एसटी. त्या जबाबदारी तुमची. नुसती अधिकारी निलंबन आणि एवढ्यावर नाही, तिच्या कुटुंबाला आर्थिक मदत पहिली तुम्ही करा. त्या कॉन्स्टिट्यूशन मिळवताना घेताय ना पगार,
होताच म्हणतो ना काय आपला झाला डेपो, तुम्ही बोला ना किती टाइम झाला तुमचा?
आणि तुम्ही रिप्लेसमेंट अधिकारी आहात,
अधिकारी आहे, बोला ना बाहेर.
याच्यावर निर्णय झाला पाहिजे.
गाडी विचार डिसिजन घ्या.
इलेक्शनला लोक आले आहेत काही मुंबईवरून.
निर्णय घ्या ना.
बरं, चार्ज तुमच्याकडे, तुम्ही काहीतरी सांगा ना. चार्ज
ती लावायची बस स्टँडला आग, तुमच्या ऑफिसला आग लावायची काय?
हा, तसं नसतं.
हो, तुमच्या ऑफिसला आग लावायची का?
चार्ज म्हणजे तुम्ही त्या पदाला कॅपेबल म्हणून तुमच्याकडे चार्ज आहे ना, तुम्ही सांगा त्यांना काहीतरी विषय क्लोज होतो ना.
ती बस स्टँडला लावायची आग,
तुम्ही असं काय सांगणार नाही, ते येणार नाही म्हणजे कौरव चालवायचा प्रयत्न.
पेटवायचं काय हे?
निर्णायक अधिकाऱ्याला घ्या.
दोन दोन साहेब, दोन निर्णय झाले पाहिजेत. एक नुकसान भरपाई काय देणार तातडीनं, एक
भाई मी काय म्हणतो ऐका ना, हे भाई मी काय म्हणतो, हे जे गाड्या थांबवल्यात ना, माझं म्हणणं की प्रवाशाला त्रास नको द्यायला ना, गाड्या जाऊ द्या ना चालू, बाकीच्या
हा बोला.
हो, पण याची
गोष्टी होत राहतील.
ते अधिकार नको, जबाबदारी कोण?
जबाबदारी कोणाची आहे? लोकांची आहे. या अधिकारी यांच्यावर काय परिणाम नाही.
नाही नाही, यांच्या अधिकारी ते फोन उचलत नाही.
मग
चार्ज यांच्याकडे, यांचं काम आहे की यांनी सोल्युशन केलं पाहिजे.
उचलत नाही त्यांच्या गाडीवर तुम्ही चला, आमच्यावर आग लावून टाकूया.
तुम्ही तुमच्याकडे चार्ज आहे, तुम्ही प्रॉब्लेम त्यांचा सॉल्व्ह करा.
अधिकारी, कर्मचारी, ड्रायव्हर, कंडक्टर सगळ्या युनियनच्या मार्फत याला मदत करा. जसा एखादा अपघात झाल्यानंतर कायद्याच्या पलीकडे जाऊन माणुसकीमध्ये मदत होते, तो जो कोण अपघात करतो तो स्वीकारतो ती जबाबदारी आणि अधिकची मदत करतो. तुमच्या संघटना आहेत, युनियन आहे, तुम्ही सगळ्यांनी मिळून पैसे काढून तिला मदत करा. 5,000 नाही, कोर्टाची मिळेल ती मिळेल, तातडीची मदत आज करा. जे मध्ये अधिकची रक्कम असली पाहिजे.
म्हणणार तुम्ही त्याच वेळी तो जास्तीत जास्त क्लेम होणार.
त्यांना जबाबदार धरलेला आहे त्यांना.
हा, जर ह्यांनी म्हटलं की तिची चुकी दाखवली आणि पोलिसांनी पण सहकार्य केलं ना,
नाही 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 नाही,
आम्ही
हो साहेब, तुम्ही हो साहेब,
आम्ही आमच्या ड्रायव्हर कंडक्टरची जबाबदारी निश्चित केलेली आहे.
त्यांना तुम्ही वाचवायला गेला तर तिच्यावर अन्याय होणार
नाही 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 नाही, अजिबात नाही.
आणि चूक पूर्ण त्यांची आहे.
त्यांना
मी तुम्हाला सांगू काय क्लेम बद्दल काय, ऐका.
वाचवण्याचा प्रश्नच नाही.
ज्यावेळेस सोनू.
कोण अधिकारी आलेला नाही, पोलीस आले, आपण सगळे लोकप्रतिनिधी आलो. आता मी त्यांच्याकडे काय सांगितलंय की तातडीची नुकसान भरपाई तिला काहीतरी द्या. आता ती आपली तर महिला गेलीच, हां, त्याचं जीवन म्हणजे तिचा संसार सगळा उद्ध्वस्त झाला.
तर दुसरं गोष्ट सांगितलं की या प्रिमाइसचा जो अधिकारी जबाबदार आहे, या जबाबदारी अधिकाऱ्यावर ॲक्शन व्हावी. एक वाहक, कंडक्टर याच्यावर व्हावी. आणि तुम्ही एक अशी आर्थिक मदत करा, जसा एखादा अपघात माझ्या हातात न घडला तर मी कायदेशीर मदत होण्यामध्ये थांबतो, पण पहिली काहीतरी एक पहिली मदत करतो ना, ती मदत या सगळ्या कर्मचाऱ्यांनी करावी, अधिकाऱ्यांनी करावी आपल्या स्वतःच्या खिशातनं. अशा प्रकारची भूमिका त्यांच्यासमोर मांडलेली आहे. फक्त तुम्हाला सगळ्यांना हात जोडून माझी विनंती अशी आहे की 2-2.5 तास झाले, हे अधिकारी न न आल्यामुळेच हे सगळं थांबलेलं आहे. आधी आपण एक काम करूया, आपण तर माणुसकी दाखवूया, त्यांना तर नाही माणुसकी, आपण एक माणुसकी दाखवूया. जो सगळा जो प्रवासी वाहतूक आहे ती सुरू करूया आधी.
चालेल, त्यांचं काय बाकीच्यांच्या प्रवाशांना त्रास
साहेब, एक काहीतरी रायटिंग मिळाली.
पण
साहेब, जो काय असेल अनुदान रायटिंग मध्ये मिळावे, आमचं काही नाही.
नाही, त्याच्यासाठी आपण
प्रवाशांना थांबवणे हा आमचा उद्देश नाही.
नाही, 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 माझं तेच म्हणणं आहे, आपण आता
म्हणून ना ताबडतोब निर्णय द्या आम्हाला, काय विषय संपला.
याच्यामध्ये आता काय माहिती आहे?
आम्ही पण तेच म्हणतो, प्रवाशांचा खंडोबा नको.
आम्ही आधी लोकप्रतिनिधी झालो, पण या विभागाचा जो अधिकारी आहे,
एसटी अधिकाऱ्यांचं म्हणणं काय ते आम्हाला सांगा, विषय संपला.
नाही, गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे, तो होणारच आहे, तो त्याच्यामध्ये नाही. पण या जनतेला ज्याचं नुकसान झालं
चालू करू आणि त्यांना बोलवून घेऊन आपण पुन्हा चर्चा.
नाही, पण ते अधिकारी काय करतात कुठे आहेत का आता? आहेत का नाही?
माका सांगा, आता 10 वाजताची घटना, 1 वाजलो, आता 1, 3 तास झाले. 10 ते 11, 11 ते 12, 12 ते 1.
हा अधिकारी कुठे जागेवर आहेत, कुठे बाहेर गेले? काय जबाबदारी आहे की नाही?
हे बघा, एक तुम्ही जास्त ताप देऊ नका. आम्ही तुमच्या गेटवर आम्ही बसतो, आमच्या अंगावर गाड्या घेऊन बस, बाकी काय करू नका.
हा, बस, बस, बाकी
मग तुम्ही सांगू नका बाकी आम्ही प्रवाशांना त्रास देतोय म्हणून.
दोन्ही बाजूला पॅक करून टाकतो.
आम्ही प्रवाशांना सहकार्य करतोय, प्रवासी आमचेच आहेत, त्यांनी वेळेत जावं. आणि तुम्हाला जर त्याची हे नसेल तर त्याचं संपूर्ण जबाबदारी तुमच्यावर राहील, एवढं लक्षात ठेवा.
दोन्ही बाजूला आम्ही पॅक करून टाकतो, बसून
चला, बाकी गेटवर बसा, चला. नाही, त्याशिवाय कोण येणार नाही.
हे अधिकारी तुम्ही ऑफिसला आम्ही येऊन या.
निर्लज्ज झालेले अधिकारी आहेत हे.
वाजल्यापासून आता 1 वाजला तरी म्हणजे काय फक्त आम्ही काय ST stand काय आम्ही जरा
गुन्हा काय नोंद होणारच आहे. गुन्हा काय त्या दोन्ही कंडक्टर ड्रायव्हर वरती गुन्हा होणारच आहे.
तुमच्याकडे चार
फोन फोन करताना जरा थांबा.
तुमची हिंमत काय असेल ती, आणि आम्ही पण बघतो मग.
तुम्ही एवढे बेजबाबदार वागता.
बेजबाबदार. एक बाई मेली, जागेवर मेली, त्याचं तुम्हाला काहीच नाही. जागेवर
कोण नाही केला तुमचा अधिकारी?
आणि ती पण गरोदर होती.
ती गरोदर होती, बरोबर आहे, पण तो खून आहे का? वाहन चालकाने कंडक्टरच्या
अरे, दोन गाड्या एकदम येऊन होतात.
मागे गाडी घेतली नाही पाहिजे.
तुम्ही बेजबाबदारपणे काम
आणि त्यांनी कंडक्टरच्या शिवाय, मार्गदर्शनाशिवाय गाडी मागे घेतली म्हणजे तो खून झालाय. आणि हा वाहनतळ आहे एसटीचा, इथे
हे काय, हायवे आहे तो, हायवेवरून गेला.
पहिली गोष्ट तर हा खून आहे.
पाठवू का देणार त्यांच्या घराकडे कुठे?
घराकडे जाऊ का?
आलो का एक 2 तास येतातच
आलो तो कुठे आहे बोल? हा? अरे फक्त काय?
साहेब, अपघात नाही, खून झालाय.
मला वाटले 10-10ची घटना आहे. तुम्ही असे कसे काय गाफील होऊ शकता? समजा तुमच्या घरातलं कोण गेलं, असे राहिले असतात गप्प, तुम्ही का नाही घटनास्थळी का नाही गेला तिथं? ती सगळी जबाबदारी घ्यायला स्वीकारायला का नाही?
तुम्ही तुमची सांगण्याशिवाय सही घेणार नाही आणि दाखल करणार.
त्यांचे अधिकारी पण कोण नाही, सगळे हे होत.
ओके, स्टार्ट. साहेब, या ठिकाणी अपघात झाला होता, महिला मृत्युमुखी पडलेली आहे, त्यानंतर आंदोलन केलं, काय निर्णय झाला पुढे?
आम्ही होतो प्रचारात आमच्या इम्रान कार्यकर्त्यांना आम्हाला कळवलं, तिथून यायला आम्हाला उशीर झाला. तिथे आल्याच्यानंतर परिस्थिती जवळ 2 तास DC कोणी येत नव्हते, काही येत नव्हते. नंतर DCना तात्काळ आम्ही या ठिकाणी हजर केलं. DCने आल्याच्या नंतर आम्ही म्हणलं तात्काळ मदत द्या, त्याप्रमाणे मदत दिलेली आहे. आम्ही त्या लोकांना मदत मिळावी इच्छा होती ती त्याप्रमाणे मदत दिली आणि सरकारी मदत मिळायला काय अडचण येणार नाही, 10 लाख रुपये मिळतील. आणि राजकीयदृष्ट्या बोलायचं झालं तर 23 तारीख नंतर त्या कुटुंबाला अपेक्षित मदत या ठिकाणी केली जाईल, कारण निवडणुकीचा माहोल आहे, आमचे उमेदवार निवडून येणारे उमेदवार आहेत, त्या कारणाने कुठच्या तरी एखाद्या शब्दात कुठेतरी अडकू नयेत. आर्थिक विषयात कुठचं एखादं आजच्या क्षणाला जर आपण दिलं तर त्याची आचारसंहितेचा विषय येऊ शकतो. म्हणून या विषयावर आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीकडनं काय होईल ते 23 तारीख नंतर तुम्हाला त्या कुटुंबाला योग्यरीत्या मदत केली जाईल एवढ्या या ठिकाणी सांगतो. आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांनी आमच्या हरकुलमधली ती मुलगी असल्यामुळे या ठिकाणी सर्वजण उपस्थित होते आणि त्यांनी त्यांना चांगलं सहकार्य केलेलं आहे.
प्रशासनाच्या निष्काळजी कारभारामुळे आज या ठिकाणी कणकवली तालुक्यातल्या एका महिलेचा, गरोदर महिलेचा मृत्यू झाला, अपघात झाला आणि त्या एसटीच्या अपघातामध्ये त्यांचं कुटुंब हे त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालं. आणि 10 वाजून 10 मिनिटाची ही घटना होती. आता दुपारचे 1:45 वाजलेले आहेत. एसटी प्रशासनाचा कोणीही जबाबदार अधिकारी ही घटना घडल्यानंतर ती जबाबदारी स्वीकारायला आलेला नव्हता आणि म्हणून या सगळ्या प्रशासनाला जाब विचारण्याकरता आम्ही सगळेजण या ठिकाणी जमा झालो आणि या प्रशासनाला जाब विचारण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि या सगळ्या प्रशासनाला जाब विचारल्यानंतर 5 लाख रुपयाची आर्थिक मदत ही एसटी प्रशासनाकडनं एक कायद्याच्या नुसार नव्हे, माणुसकीच्या नात्यामध्ये 5 लाख रुपयाची मदत ही त्यांच्याकडनं त्यांच्या कुटुंबाला मिळवून दिलेली आहे. आणि त्याचबरोबर जे कोण या एसटीच्या या सगळ्या विभागाचे जबाबदार आहेत, एसटी बस स्थानकाचे, या बस स्थानकाच्या अधिकाऱ्यावर त्या ठिकाणी कारवाई व्हावी. जो वाहक आहे, जो कंडक्टर आहे, जो चालक आहे, याच्यावर त्या ठिकाणी कारवाई व्हावी, ही भूमिका त्याच्यामध्ये मांडलेली आहे. आणि त्याचबरोबर हजारो हजारो प्रवासी सातत्यानं या कणकवलीच्या बसस्थानकावर प्रवास करत असतात, त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. लहान मुलं असतील, महिला असतील, तरुण असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, हे सगळे या सगळ्या या बसस्थानकावर येत आहेत. आणि म्हणून जर अशा पद्धतीच्या या बेफिकिरीमध्ये, निष्काळजीपणामध्ये जर या ठिकाणी हा वावर या बसस्थानकाचा असेल, अधिकाऱ्यांचा असेल, या कर्मचाऱ्यांचा असेल, तर ही गोष्ट निषेधार्ह आहे. आणि म्हणून या सगळ्या लोकांची जबाबदारी ही एसटी प्रशासनाला घ्यावी लागणार आहे. सीसीटीव्ही सुद्धा इथं बंद आहे, इथं कुठली सुरक्षितता नाही आहे. आणि म्हणून या सुरक्षिततेची जबाबदारी घेणार कोण? प्रशासनाचे अधिकारी. एवढा जनसंताप झाल्याच्या नंतर, उद्रेक झाल्याच्या नंतर सुद्धा 3-3 तास या घटनास्थळी त्या ठिकाणी आलेले नाहीत. आणि म्हणून हा आवाज त्या ठिकाणी उठवावा लागला आणि एसटी प्रशासनाला त्या ठिकाणी या सगळ्या जनतेच्या आवाजापुढे नमावं लागलं आणि 5,000 रुपये रोख नुकसान भरपाई त्यांना द्यावी लागली. 5 लाख रुपये रोख नुकसान भरपाई द्यावी लागली. त्याच्या पलीकडे जो काही कायदेशीर आहे, म्हणजे तो जो काही विमा असेल, जे काही कायदेशीर प्रक्रिया असेल, ही सगळी पूर्ण होईल. त्याच्यामधले जे पैसे आहेत ते सगळे पैसे त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या वारसाला हे त्या ठिकाणी मिळतील. ही लढाई आम्ही जनतेची या ठिकाणी मिळून यशस्वी केलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी या सगळ्या अपघात घडल्याच्या नंतर त्या दुःखद कुटुंबाला, ज्याचं नुकसान झालं त्या कुटुंबाला या ठिकाणी न्याय मिळवून आम्ही दिलेला आहे. या प्रशासनाकडे, एसटी प्रशासनाकडनं त्यांच्या खिशातील 5 लाख रुपयाची नुकसान भरपाई आम्ही रोख स्वरूपात ही त्यांच्या नातेवाईकांकडे सुपूर्द केलेली आहे. आणि इथून पुढे जो विमा मिळेल, कायदेशीर जी काही मदत मिळेल, ही मदत मात्र ती त्यांना त्या ठिकाणी मिळणार. कुटुंबाचं हे नुकसान झालेलं आहे, म्हणजे कुटुंब त्यांचं उद्ध्वस्त झालंय. या कुटुंबाच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणानं उभे आहोत. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या काय अडचणी असतील त्या ठिकाणी त्यांना तशा प्रकारची मदत ही आमच्या वतीनं त्या ठिकाणी केली जाईल.